नमस्ते. ग्रामोदय विचार माध्यमातून आज मी रमेश मुखार. काल इंडिया आघाडीची बैठक भिवंडी येथील चाविंद्रा या मैदानामध्ये झाली आणि त्या बैठकीमध्ये भिवंडीचे राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे उमेदवार बाल्या मामा याच्या प्रचारार्थ दिल्लीचे मुख्यमंत्री केजरीवाल हे उपस्थित होते. केजरीवाल यांनी आपल्या भाषणात सांगितलं की देशात लोकशाही टिकवायची असेल, हुकमशाहीला गाडायचं असेल तर इंडिया आघाडीच्याच उमेदवाराला विजयी करा आणि त्यांनी बाल्या मामाला विजयी करण्याची या ठिकाणी आवाहन केलेलं आहे. लोकांना देशामध्ये अघोषित आणीबाणी सुरू असून विरोधी पक्षाच्या लोकांना जेलमध्ये टाकून सत्ता भोगण्याचं मोदी सरकारचं धोरण असून मी दैव बलित्तर म्हणून वाचलेलं आहे आणि मला जेलमध्ये टाकलं का, कारण मी दिल्लीच्या लोकांचा गरिबांसाठी शाळा आणि हॉस्पिटल याची चांगली सेवा दिली आणि ह्या गोष्टी मोदी यांना नको होत्या आणि म्हणून त्यांनी मला जेलमध्ये टाकून विरोधी पक्षाचा आवाज दाबण्याचा प्रयत्न केलेला आहे. म्हणून दैव बलत्तर म्हणून मी या ठिकाणी आलेलो आहे आणि आपल्याला आव्हान करतो आहे. सदर प्रसंगी मोठ्या संख्येनं जनसभा जन समर्थन लाभलेलं होतं. शुक्रवार असल्याने मुस्लिम, दलित तसंच ओबीसी इतर बरीच मंडळी त्या ठिकाणी उपस्थित होती. त्या ठिकाणी नाना पटोले आणि सुप्रिया सुळे यांची देखील भाषणं झाली. बघूया आता काय होतं. वीस तारखेला घोडा मैदान जवळ आहे. निवडणुकीच्या मैदानामध्ये कशा प्रकारे लोक मतदान करतात आणि याबद्दल आपलं कमेंट्स करा आणि माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करून सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र.